तर आमच्या इथं आत्ता सध्याला काय झालंय, मोर आलेत अशी चर्चा आहे. तर बघतो रानात मोर आलेत का, मोर बघायला चाललोय. आलाय का?
आलाय.
आलाय.
जाऊ का मग?
तुला बघायची का?
बघायचं पण अगोदर गिरायक देऊन येऊ का मी?
मग तू जायचं.
दुकानाला गिरायक आलंय. विराज तिकडे गेलाय का लिंबूनीकड?
माझी बसला होता आमच्या
हाय हाय हाय, त्या ह्याच्या पशी अण्णा जांभळी पशी आहे. हाय हाय, दिसतोय जांभळी पशी.
ए ए, पळा बरं.
नका जाऊ, इकडे येणार त्यो. त्यो इतकी पब्लिक बघूनच लांब लांब पळायला लागलाय मोर.
चला चला, निघा निघा घरी. अरे आपल्याकडे येणार आहे त्यो.
चला इकडे यायला लागलाय, चल चल चला सगळे चला पटकन.
पळा. आपल्या तोंडात पळ.
चल विराज चल, चला चला.
कोक्या पार मार खायला.
दिसला नाही तुला?
नाही.
तिकडे लांब आहे वर रानात. आम्ही चाललो मोर बघायला.
काका तुकतो तुकतो.
विराज कल्याणी ओरडू नको, ओरडू नको, ओरडू नको. भरपूर फिरलो आम्ही इकडं, फार सूर्य मावळायला गेलाय.
मग आपल्या घरी आलता काका त्यो, पण मांजर लय येडे आला आणि मांजर हुसकूनच लावलं.
घरी आलता ना आपल्या. तर मोर काय सापडा ना, मोर बघायला आलतो रानात. मोर दिदीने त्यांनी पाहिला पण मी नाही बघितला.
लय भारी होता.
मोर असा पिसारा फुलीत होता ना.
मी पहिल्यांदाच बघितला होता.
बरं चल आता, भरपूर टाइम झाला, दुकान चालू आहे, दुकानात गिऱ्हाईक येतंय आणि मला जरा बाहेर जायचंय. आता ते भाऊ येतोय, संदीप भाऊ जरांडे येतोय.
कुठं? हा, बर्थडेला जायचंय ना.
ते म्हणतोय बर्थडे करायचा आहे, करायचा आहे, करायचा आहे. बर्थडे होता आज 10 तारखेला, आज 10 तारीख आहे आणि आजच्या दिवशीच बर्थडे माझा. पण ते म्हणतोय चल आता बर्थडे साजरा करू. कुठं नेतोय त्याचं काय मिळणार नाही, कड्याला चल म्हणतोय. आता कड्याला नाही जायचं आणि काय करायचंय आता काय माहिती. येतोय ते म्हणला मी येतोय घरी. बरं मी जातो घरी, आवरितो.
इकडं आवाज मोरचा आवाज असा.
बरं का कल्याणी, काय हरलं विराज?
हो, मोर.
मोर हरलाय. मोरची
नाही, त्याची बायको हरली.
म्हणजे मोरची बायको हरली म्हणून मोरला मोर सापडतोय का आता?
हा. हा.
आईला विराजला सगळंच कळतंय. आता विराजच राहिला होता सांगायचा मोर आला एक.
आता कोणी कुठं गेला ते तुला पापाच्या कामावे.
हा तर विराज काय म्हणतोय, मोर हाय एक पण त्याची बायको हरली, ती सापडतोय मोर. आता मोर सगळा लिंबून आलता पण मी घरी गिरायक देत होतो.
घरी आलता आपल्या.
पार घरी आलता कल्याणी आणि विराजनी मोर पाहिला.
मला बर्थडे येऊन दे.
बरं ऐक ना, तू मोर पाहिला का विराज?
आम्हाला मम्मी सांगितलं मी.
हा.
बघितला?
हा.
कसा होता? भारी होता का?
बघितलं नाही.
बघितला नाही तो?
नाही.
बघितलाय तो, बघ त्याला वाटतं त्याला घेऊनच हिंडावं.
मी बघितलं नाही.
<laughs> नाही होय.
नाही.
दीदीने बघितला का?
हा.
बघितला ना, म्हणजे मीच नाही बघितला फक्त. चला आता.
तिकडं गेलाय.
तिकडे गेलाय होय.
हाय.
तुला दिसतोय का?
त्या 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 आपण दूध दूध घ्यायला जातो का त्यांच्याकडे गेलाय.
हा, त्यांच्याकडे गेलाय होय.
हा.
दूध आणायला जातो त्यांच्या घरी गेला तिकडे होय.
हा.
बरं बरं, चला आता घरी चला.
मी आता बघितलं इथून.
आता बघितला.
हा.
ते मारीन.
द्या एक कोलगेट,
हे होय.
काय देऊ?
ते दोन बिस्किट द्या.
अरे मला काय माहिती.
दोन बिस्किट देऊ. अजून?
किती झाले बघा बरं याचे सगळ्याचे.
आता 10 रुपये देतो. आता 6 रुपये उरले. 6 रुपये काय पाहिजे का?
द्या ना.
आता चालू. या येत असलात काड्यात म्हणा, काड्यातून जाऊ, काड्यातून जाऊ येत असला.
काय येतोय का?
हा येतोय. अरे मी मानले होते दुबईला येईन ना.
येऊ दे. <laughs> चला, निघाला एक देऊ.
हा.
चला मग.
तुला सांगतो, तुला सांगतो आता नाण्याला फोन लावून दे, 1.5 मिनिटात हजर.
हळूच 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 हळूच. हा हा, बरोबर आहे ना,
बघ अशोक तर येणारच, अशोकचा विषयच नाही. काय म्हणणं आहे तू?
बरोबर आहे ना.
हा
शब्दाला किंमत आहे, शब्दाला किंमत आहे सेठ. ओ सेठ.
मग विचार कर.
हा
अरे माणूस कोण आहे?
बरोबर आहे ना.
हा
प्रेम पाहिजे हो माणसाचं. प्रेम असला कुठवर येत आहे माणूस. जिव्हाळा पाहिजे एकामेकाचा, मग काही कुठं बी हजर होतंय. अरे झाला का फोन बंद? चल बाबा चल, बड्डे इकडेच व्हायला लागला पार आपला.
काय असतं एवढं
आपण लय टाइम व्हायला लागला ना इकडं आपला.
मग त्याच्यामुळे लवकर चल म्हणत होतो मी. मी काय तुला बावाट म्हणून फोन लावित होतो का?
अरे दाद्या, सगळंच बघावं लागतंय आपलं दुकान परपंच सगळं बघावं लागतंय. 8 वाजले आपल्याला दुकानात, 8 8:30 वाजले होते दुकानातच. ही तर येऊस तर 9-10 वाजल्यात केक आणि तीन घेऊस तर. आणि त्यात गाडी पंक्चर आपली. आता पंक्चर झाली म्हणलं तो येतोय म्हणला आता. म्हणजे आपल्याला आता वाजल्या 10 संध्याकाळच्या, अजून केक कापायचा आहे म्हणजे 11, आणि घरी जाऊ सर आपलं जाता बोलता 12.
अरे मग मी सांगतोय काय, त्याच्यामुळे तुला मी उजाडात चल म्हणजे लवकर चल म्हणत होतो. कारण काय असते अडचणी
हा, येरवळे आल्यावर येरवळे जातो, अशा अडचणी येत नाही.
आणि या अडचणी काय काय कोणाला मग बरं की आपली जी गाडी पंक्चर व्हायची होती ना, आपण लवकर आला असतो तर ते वेळ
हा हा, वाचला असता, वेळ वाचला असता असा
वेळ वाचला नसता, टळत वेळ.
वेळ टळत. हा, येरवळी येत नाही.
वेळ म्हणजे जी संकट यायची ती येत नाही.
मी लवकर यायला पाहिजे होतं आपण.
हा
यायला आपलं एक आहे, मग ती आता ती दुकानं चालवायचं, गिरायक सांभाळायचं, इकडं करायची दुहेरी केलं असं होतं. मग काय करावं आता?
तसं असतं भाऊ, टायमिंग जे
मी महत्वाचं आहे. येऊन दे आता आशा भाऊ, जाऊ टपकन. आता काय करतो, जे व्हायचं ते होणारच होतं. दुकानं बघायचं, बड्डे करायचा आणि उशिरा यायचं, गाडी पंक्चर व्हायची, सगळं सारखंच.
आलाय की फोन लावला होता का?
आलाय आलाय आलाय, फोन लावलाय, आलाय. तो म्हणतो काय गाडीला तासभर लागेल म्हणतोय का काय कळा आता.
तासभर देवा हवा किती मारली
चला <laughs> चला, तिघ जण येतात मग हवा मारली.
तुला फक्त मी सांगितलं तिघ जण आहेत गाडी.
चला चला.
ते बस.
एकदम हे झालं.
हम्म.
नाही, असं लग्न फिग्न परत पण करायला पाहिजे, कारण की समाजाला त्रास आहे यांच्या.